तर हाय गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज आपण चाललेले कुंडलज येथे शर्तीला. तर बघू शकता आज मोठा आपली अलेक्झा माग. तर आपल्याकडे आपण गोसेवा पण करतो, आपल्याला हौस आहे शर्तींची, तर आपल्याला गोसेवा करणंच आहे. तर हे बघा, एक खिल्लर आणि एक गावठी गाय ठेवलेले आपण घरी. दोन गाया मस्तपैकी आहेत आपल्याकडे, दोन गाया. आज आपल्या ब्लॉगमध्ये आज कंटिन्यू राहा, आज ब्लॉग मस्त होणार आहे. आज नामांकित बैल पलतील आज कुंडल पाठीवर. आपलं पण बैल आहे, आपली पण शर्यत आहे आज, तर आपण जाणार आहे, तुम्हाला अपडेट बघायला भेटेल. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असेल कोण तर सबस्क्राईब करा आपला चॅनल, लाईक करा, शेअर करा, प्रेम चांगलं ठेवा आपलं.
तर काही बघू शकतो तुम्ही इथं साईडला आपलं सागर देशमुख, आम्ही म्हणतो सुंदर फाटी शर्यतीला. तर आज आपला ब्लॉग एकदम सुंदर राहणार आहे. तर आपल्या ब्लॉग मध्ये आज कंटिन्यू राहा. आणि आज खालापूर कर्जत पनवेल आपल्या महाराष्ट्रातील नामांकित बैल पाळणार आज सुंदरचा सुरुवात होणार आहे सुंदर फाटीवर. आज आठ नाही कुठं एकदम फाटी सुंदर फाटी. आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
मित्रांनो बघू शकता आता तुम्ही इथे अलेक्झाला लागले आमच्या ताण, तर तिच्या जरा पोटात ढकलतो सीएनजी. बघू शकता इथं अलेक्झा. भजनी मंडळ पण आपले भेटलेले आहेत दादा. तर सीएनजी टाकता पण
एक बाबा सोडू नका कुठं.
आम्ही भात खालाय, त्याला वडापाव घातलेले इथं सागर शेठ देशमुख यांनी वजीर. तडाखा अजून अड्डा सुरू नाही, तर इकडे तडाखा चालू झालाय. तर बघू शकता इथं वॉटर शॉर्ट झालेली. सागर शेट्टी मागितले तीन वडापाव दिले, सहा वडापाव आणि एक भजी प्लेट.
वडापाव
काम पच्चीस झालेलं आज. काय करतोय?
व्हिडिओ करतो का? काय करू नको व्हिडिओ.
युट्यूबला टाकतो ना तुम्हाला. बघू शकता इथं आता आम्ही आलेलो बैलाची, आपला शाहीर. वरून डायरेक्ट झुपून बघू शकता इथं मित्रांनो, तुम्ही बघू शकता जुनी आठवण जागी झाली. आता पहिले माणसं शर्तीला बैल चालत घेऊन जायची. बघा आता हे बघा, हे असं आता टेम्पोत घेऊन जातात, पण पहिले माणसं गावातनं गावातनं चालत घेऊन जायची भर उन्हात. बघा पोरांना ऊन नाही ताण नाही, चालली तर उन्हात बैल चालत तो बघा, तो ते पुढं चालत बैल माग छकड्यात. बघा हे जुने दिवस होते, आता बदलले, आता माणसं टेम्पोत घेऊन जातात.
गेले ते दिवस राहिले ते आठवणी.
गेले ते दिवस राहिले त्या आठवणी असे, पण हे दिवस चांगले होते. आता माणसांना माज आलेत. बघू शकता ही पोरं किती मेहनत घेतात बघा, एवढं उन्हात चालत चाललेत. बघू शकता आता अड्डा आता अशी धावत भरलाय अड्डा, आस्ते आस्ते चालू झाला अजून काय अड्डा काय चालू ना आला अजून. बघू शकता आमचा बैल कुठं बांधलं शेठ देशमुख. बघा आयडिया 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 आलेलं आहे त्यांचं, टेन्शन नाही काय त्यांचा. बघू शकता हो यांचा बैल सर्जा बैलाचे मालक बघू शकता. आणि ही त्यांची टीम बसते इकडं, पप्पे बिया. तो बघू शकता मित्रांनो इथं जाम गर्दी झाली आता, अक्षरशः वैताग आलाय. हे बघा तो बघू शकता जाम गर्दी आज शर्तीला मुलाला. आणि इथं जोड्या पण लवकर सोडत नाही.
दादाचा ब्लॉग.
हा कंटाळा आला. हो बघा कुठे तुझी बायला, नाव काय त्यांचा,
सर्किट आणि कैची, गाव वडवली.
गाव वडवलीचा आहे मित्र आपला.
आणि एक एक आमचा तुफान पण आहे.
हा तो पण पण बोलतोय चांगले मित्राची बायले ते बघा बघू शकता. तर जाम गर्दी आज इथं बघू शकता आमचे नितीनदा आणि इकडे इकडे आमचे मुंडे बैल हरला इथं सागर देशमुख. इथं बघू शकता आपला समोर शाही बैल हीच ना ती बघू शकतो समोर तुफान आणि सर्किट. आर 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 काम झालंय चांगलं इथं बघू शकता. इथं बघू शकता इथं सुंदर बघू शकता तुम्ही, छोटे छोटे वासर आहेत पण अशी.
यो यांचा डोनाल्डचा बैल वासरू एक आणि दोन्ही त्यांची आहे.
झाले आऊस पब्लिक ने पाहिला डायरेक्ट आज.